राहणार वसमत तालुका वसमत जिल्हा हिंगोली नमस्कार सर्व ज्ञानीयांच्या मेळाव्यात आई वडील देवरा कुटुंबीय गुरुजन वर्ग या सर्वांच्या आशीर्वादाने परभणी फाउंडेशन परभणी आयोजित राज्यस्तरीय ऑनलाइन मुक्त स्पर्धा आयोजक त्याचप्रमाणे परीक्षणाची लेखणी घेतलेले सर्व परीक्षक आणि माझे विचार ऑनलाईन आणि ऑफलाईन मित्रमंडळी सर्वांना अभिवादन करून मी राजमाता राजमाता देवकुमारी धनश्री बापराव कदम अर्थात माझा विषय समजलाच असेल होय त्याच माझ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या जा विचारांचा जाग करते म्हणूनच माझा विषय आहे विश्वप्रेसचा मास जाऊ सर्वात आधी मला माझ्या विषयाचे विषयाचा अर्थ सांगावा वाटतो कारण विषय जरी नऊ अक्षरांचा आणि चार शब्दाचा असला तरी आपलं संपूर्ण आयुष्य मार्गी लावलं तरी विषयाची संपूर्ण गाठ समजणार नाही कारण सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्र पटल्यावर अद्भुत घडलं असंख्य मावळ्यांचा विलक्षण

सिंदगड जाण्याची बनवण्याचा झाला सिंदगडचे लघुजी जाधव हे त्यांचे वडील व आईचे नाव हरसाबाई होते जाधव हे देवगिरीच्या डिसेंबर सोळाशे पाच मध्ये जिजाबाई शहाजीराजांशी लवलता जिजाबाई त्यांच्या सबगुण शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जातात शिवराया चौदा वर्षाची असताना शहाजीराजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर दिली पण जहागिरीच्या कारभाराची दु जबाबदारी जिजाबाई येऊन पडली निजामशाही अतिलशाही आणि मुंबईचे सतत

त्यांना शस्त्रिय शिकवली कारण त्यांच्याकडून कठोर शिक्षणाची मासाहेब साहेब जिजाऊ खरं तर राजमाता राष्ट्रमाता विश्व पेडकर यांच्या नावाने त्यांना मागचे अनेक कारण आहेत त्यातलं आणखी कारण मला आवर्जून सांगावसं वाटतं ते कारण म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊनी शिभा शिवराया रामायण महाभारत यांसारख्या ग्रंथातील गोष्टी सांगून त्यांना वीर पुरुषांची माहिती दिली राजकीय प्रशासकीय शिक्षण दिले त्यातूनच त्यांना न्याय

मग जिजाव्यासारख्या मातीची प्रेरणा घेऊन शिवासारखे शुरवीर घडवण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे मग खऱ्या अर्थाने विश्वपेर का मांडलं म्हटल्याचं सार्थक होईल म्हणून मला वाटतं थोरांची जयंती उत्सव परंतु त्याचे हे पेने महत्त्वाचे आहे म्हणूनच विषयाच्या शेवटाकडे जाताना माझ्या या भाषणातून माझ्या श्रोते वर्ग नक्कीच एक सकारात्मक विचार घेऊन बदलाकडे वाटचाल करेल हा आशीर्वाद व्यक्त करते आणि माझ्या राजमादा राष्ट्रमादा मासाहेबजीराव सुदर्श नतमुस्तक होते आणि एवढंच म्हणते सिर्फ हंगामा खडा करण्या मेळा मकसद नाही आहे सिर्फ हंगामा खडा करण्या मला मकसद नाही आहे मेरी कोशिश आहे सूरत बदलतेची चाहिए मेरे